प्रभाग चार मध्ये काँग्रेसला यश नक्की, काँग्रेसची प्रचारात आघाडी, सौ संजीवनी पुदाले. पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीत मला व आमच्या नगरसेवक पदाचे प्रभाग चारचे उमेदवार सारिका नितीन खारकांडे, धीरज अशोक घोरपडे यांना मतदारांचा चांगला पाठिंबा मिळत असून मतदार आमच्या पाठीशी आहेत. या प्रभागात मुबलक पिण्याचे पाणी, रस्ते, गटार, मूलभूत सुखसुविधा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा विश्वास सौ संजीवनी पुदाले यांनी मतदारांना दिला. यावेळी उमेदवार धीरज घोरपडे म्हणाले की, या प्रभाग मतदारांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्राधान्य देऊ, असे ते म्हणाले. या प्रचारास प्रकाश फल्ले, विष्णू सिसाळ, सुधीर सिसाळ, अमित चव्हाण, संदीप पवार, बाळासो पुदाले, लाटे साहेब, अर्चना घारे, सीमा घोरपडे, शीतल घोरपडे, लता पवार, रेश्मा खारकांडे, रुपाली बुचडे प्रमुख उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
नमस्कार, माझे नाव धीरज अशोक घोरपडे. वार्ड क्रमांक चारमधून माझी काँग्रेस आय पक्षाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. तरी येणाऱ्या दोन तारखेला सर्वांनी काँग्रेस हात या चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला बहुमताने विजयी करावे ही विनंती.
प्रभाग क्रमांक चारच्या उमेदवार सारिका नितीन खारकांडे आणि धीरज अशोक घोरपडे, त्याच पद्धतीनं थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले यांच्या प्रचारार्थ प्रभाग नंबर चारमध्ये प्रचार फेरी चालू आहे. या प्रभागामध्ये गेले नऊ वर्षे, पाच वर्षे काँग्रेसच्या कार्यकाळात आणि नंतर चार वर्षे माननीय बाळासाहेबांच्या माध्यमातून प्रशासनाच्या सहकार्याने जी काही विकास कामे झाली आहेत, त्या विकास कामामुळे नागरिकांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद सर्वच उमेदवारांना मिळत आहे आणि प्रलंबित कामे देखील बाळासाहेबांच्या माध्यमातून काँग्रेस पूर्ण करेल असे या नागरिकांना विश्वास असल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वच नागरिक बंधार बंधू बंधू भगिनींनी काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.